जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. मोदीसह बहात्तर मंत्र्यांनी शपथ घेतली. त्यामध्ये ओबीसीच्या वाट्याला मोदीसह सत्तावीस प्लस एक अठ्ठावीस मंत्री पदं आली. अनुसूचित जातीसाठी दहा मंत्रिपदे दिल्या गेली. तर अनुसूचित जमातीला पाच मंत्रिपदे दिले आणि अल्पसंख्याकाला पाच मंत्रिपदे मिळाली. असे एकूण सत्तेचाळीस मंत्रिपदे दिले गेले. उरलेली पंचवीस मंत्रिपदं इतर सदस्यांना देण्यात आली. हा पूर्ण लोकसभेच्या मंत्रिमंडळाचा लेखाजोखा. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना भारतीय जनता पक्षासोबत युतीमध्ये आहे, म्हणजे एन डी एचा सदस्य आहे. तर या त्याच अनुषंगानं आपल्याला एक बघायचंय की एकनाथ शिंदेला उद्धव ठाकरेची साथ सोडून महायुतीमध्ये जाऊन काय मिळालं. त्यात असं आहे, भारतीय जनता पक्षाच्या नियमाप्रमाणे चार खासदारापाठीमागं एक मंत्रिपद असा त्यांचा निकष आहे. असो, पण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला अठ्ठावीस जागा निवडून निवडणूक लढवून केवळ नऊ खासदार निवडून आणता आले. याचा अर्थ त्यांना तीस टक्के मतं मिळाली, म्हणजे तीस टक्के मार्क मिळाले. आणि एकनाथ शिंदे यांना दोन हजार एकोणीसमध्ये ज्या शिवसेनेच्या वाट्याच्या एकवीस जागा होत्या त्या डावलून केवळ पंधरा जागा देण्यात आल्या आणि पंधरापैकी एकनाथ शिंदे यांनी सात जागा निवडून आणल्या. त्याचा जर आपण अभ्यास केला तर एकनाथ शिंदे यांना अठ्ठेचाळीस टक्के मार्क पडले किंवा त्यांचा स्ट्राईक रेट हा अठ्ठेचाळीस टक्के एवढा आहे हे अधोरेखित होतं.
तरी सुद्धा केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये काय झालं हे मी तुम्हाला एक सांगतो. चिराग पासवान यांच्याकडं पाच खासदार आहेत, त्यांना एक कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. कुमारस्वामीकडे दोन खासदार आहेत, त्यांना एक कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. जितनराम मांझीकडे एकच खासदार आहे, ते स्वतःच, तरीही त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रामदास आठवले, ज्यांच्याकडे एकही खासदार नाही, ते स्वतः राज्यसभेच्या कोट्यातून खासदार आहेत, त्यांना सुद्धा राज्यमंत्रीपद मिळालंय. तर मग शिंदे, एकनाथ शिंदे यांना सात खासदार असून फक्त एक स्वतंत्र कार्यभार राज्यमंत्रीपद मिळालं, याचा अर्थ काय? शिंदेंनी महाविकास आघाडी सोडून महायुतीत जाऊन पहिली बोळवण करून घेतली ती एकवीस वरून पंधरा जागा निवडणूक यांच्याकडे स्टँडिंग खासदार असताना सुद्धा, तेरा खासदार यांच्याकडे स्टँडिंग असताना सुद्धा आणि पूर्वी दोन हजार एकोणीस साली एकवीस जागा लढवलेल्या असताना सुद्धा यांना पंधरा जागावर यांची बोळवण करण्यात आली. आणि आता मंत्रिमंडळाच्या समावेशाच्या वेळी यांच्याकडं लोकसभेचे सहा खासदार असताना राज्यसभेचे वगळता केवळ एक राज्यमंत्री स्वतंत्र कार्यभार देण्यात आला. यातून एकनाथ शिंदे यांची कशी बोळवण होत आहे किंवा त्यांना कसं दरकिनार केलं जात आहे हे तुम्ही पाहू शकता. जय जिजाऊ, जय शिवराय.